नमस्कार शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारकडून पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता हा अठरा जुलै रोजी वाटप करण्यात येईल अशा प्रकारची सोशल मीडियावर माहिती देण्यात आली होती. परंतु केंद्र सरकारने पुन्हा ह्या तारखेत बदल केला की काय? आता किती तारखेला पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता कधी तुम्हाला वाटप होणार आहे ह्या संबंधी सर्व शेतकरी विचारात पडलेली आहेत. हा हप्ता कधी मिळणार? कारण कालच पंतप्रधान मोदी साहेब अठरा जुलै रोजी मोतीहारी या बिहार राज्यातील एक ठिकाणाहून सर्व शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा विसावा हप्त्याचे दोन हजार जमा केले जातील अशी माहिती सोशल मीडियावर पसरलेली होती आणि तीच माहिती आम्ही आमच्या चॅनलवर देण्यात आलेली होती. कारण सरकार या तारखेत सतत बदल करत असल्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी होत आहेत. शेतकरी मित्रांना प्रश्न पडलेला आहे की नेमकी कोणत्या तारखेला हप्ता जमा होणार याची सविस्तर अपडेट आज आपण घेणार आहोत. तत्पूर्वी मी मराठी ह्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वप्रथम पी एम किसान विसावा हप्ता खात्यात येण्यासाठी तुम्हाला कोणकोणती कामे करायची आहे, त्यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमची ई के वाय सी कंप्लीट असणे आवश्यक आहे. ना त्यानंतर लँड सीडिंग ऑप्शन नो असेल तर ते देखील येस करणे आवश्यक आहे. त्यानंतर तुमचे आधार बँकशी लिंक असणे गरजेचे आहे. शेवटचे आणि महत्त्वाचे काम फा फार्मर I D card हे तुमच्याकडे असणे महत्त्वाचे आहे. शेतकरी मित्रांनो, हा झाला पी एम किसान विसावा हप्ता खात्यात येण्यासाठी तुम्हाला कोणकोणती कमे कामे करावी लागणार याचे उत्तर. तर शेतकरी मित्रांना, सर्वात अगोदर शेतकरी बांधवांना पडलेला महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे पी एम किसान आणि नमो शेतकरी बंद झाली का? तर मित्रांनो, पी एम किसान आणि नमो शेतकरी योजना एक योजना केंद्र सरकारची तर दुसरी योजना राज्य सरकारची आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकार शेतकरी बांधवांना थोडीशी आर्थिक मदत व्हावी यासाठी या दोन्ही योजना राबवण्यात आलेल्या आहेत. तर ह्या ज्या योजना आहेत त्या बंद झालेल्या नाहीत, या योजना सुरूच आहेत. त्यानंतर पी एम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्ही योजनेचे पैसे खात्यात येणार का असाही प्रश्न शेतकरी बांधवांना पडलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसानचा एकोणाविसावा हप्ता भेटून आपल्याला चार महिन्याच्या वरती कालावधी झालेला आहे. त्यानंतर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा विचार केला तर तो हप्ता सहावा हप्ता भेटून चार महिन्याचा कालावधी उलटून गेलेला आहे. अशातच शेतकरी बांधवांच्या खात्यात पी एम किसानचा हप्ता जमा होण्यास खूप विलंब झालेला आहे. कारण आपले मोदी साहेब जे आहे ते विदेशी दौऱ्यावर होते, त्यामध्ये हप्ता मिळण्यास विलंब होत आहे असेही कृषी विभागाकडून माहिती मिळत आहे. पी एम किसानची तारीख फिक्स झालेली आहे, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अठरा जुलै रोज ते पाहणार आहोत. नमोचा जो हप्ता आहे सातवा तो प्रत्येकी दोन दोन हजार रुपये आहे. त्याचप्रमाणे आता येणारा हप्ता देखील दोन हजार रुपयेच जमा होणार आहे. जर आपण विचार केला किसा केला का किसान आणि नमो शेतकरी योजना दोन्ही हप्ते भेटून चार महिने उलटून गेलेले आहेत. शेतकरी बांधवांना वाटते दोन्ही हप्ते जून महिन्यातच वितरित व्हायला पाहिजे परंतु होते, परंतु काही कारणास्तव वितरित झाले नाही. पी एम किसान दोन हजार आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दोन हजार असे चार हजार रुपयाची रक्कम शेतकरी बांधवांच्या खात्यात आधार संलग्न बँक खात्यात जमा होणार आहे. तर नक्की हा निधी कधी जमा होणार आहे? तर मित्रांनो, कृषी विभागाकडून जी अपडेट आली आहे त्यानुसार जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजेच तीस जुलैपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात पी एम किसान आणि नमोचा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. अशाच नवीन नवीन अपडेट घेण्यासाठी मी मराठी ह्या चॅनलला भेट द्या. धन्यवाद.